नमस्कार मंडळी, मी प्रशांत कुलकर्णी आपलं सर्वांचं या चॅनलवरती, या पेजवरती स्वागत करतो. राशींप्रमाणे खडे वापरणे किंवा राशींप्रमाणे स्टोन वापरणे, तर कुठल्या राशीला कुठला स्टोन वापरणं सर्वात गुणकारी ठरू शकतं ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम जो ग्रह आहे तो ग्रह म्हणजे सूर्य. सूर्य जो आहे तो सूर्याची राशी कुठली आहे तर ती राशी म्हणजे सिंह राशी. सिंह राशींसाठी माणिक जो खडा आहे, माणिक जो स्टोन आहे तो सर्वात गुणकारी मानला गेलेला आहे. जेणेकरून ज्यांना नेतृत्व गुणाची कमतरता भासवत असेल किंवा एखाद्या नीतिमत्तेचं कुठलंही काम असेल त्याच्यामध्ये वाढ व्हावी किंवा नीतिमत्तेमध्ये आपल्याला जागृतता मिळावी, त्यासाठी माणिकरत्न हे सगळ्यात जास्त गुणकारी आपल्याला ठरू शकतं. नक्कीच माणिकरत्न आपल्याला गुणकारी ठरू शकतं, परंतु कुठलेही खडे किंवा कुठलेही स्टोन वापरताना संपूर्ण ज्योतिषीय सल्ला घेऊन मगच ते खडा आपण वापरावा, जेणेकरून आपल्या त्यातली पॉझिटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये मिळेल. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.